भोगावदेवी ते पुसेगाव पैदल यात्रा. सविस्तर माहिती अशी की हिंगोली जिल्ह्यातील देवी नवरात्रनिमित्त पुसेगाव येथून दरवर्षी पिकअपमध्ये हे भक्त देवीच्या दर्शनासाठी जातात व जात असताना यांच्या नाश्त्या पाण्याची सोय यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य श्री गजानन पोहकर पाटील यांनी केली होती व यावेळेस जाताना ते पिकअपमध्ये गेले होते, तर येत असताना ते भोगाव देवी ते पुसेगाव येथे हे दरवर्षीप्रमाणे पैदल येत असतात. यावेळी उपस्थिती गजानन पोहकर पाटील, संतोष कापसे, जगन्नाथ निर्मळ, पिंटू होल्डर, गजानन निर्मल, रामेश्वर निर्मळ अंभोरे, ओमकार राऊत, हन मनमंत वीर शिव, अविनाश निर्मळ, महादू रोडगे, कृष्णा हलगे हे सदस्य उपस्थित होते. प्रतिनिधी प्रदीप वाघ, हिंगोली, Dhumakul Maharashtra News.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.